भारत देश सशक्त व्हायचा असेल तर संपूर्ण देशात नशामुक्ती झाली पाहिजे. युवकांनी जाणीवपूर्वक व्यसनाला नकार दिला पाहिजे, असं मत हातकणंगलेचे तहसीलदार सुशीलकुमार बेल्हेकर यांनी व्यक्त केलं. हातकणंगलेमध्ये आयोजित नशामुक्त भारत नशामुक्त हातकणंगले या कार्यक्रमात ते बोलत होते. जिल्हाधिकारी अमोल येडगे यांच्या निर्देशानुसार हातकणंगले नगरपंचायतच्या वतीनं शहरातून नशामुक्त भारत आणि नशामुक्त हातकणंगले ही वॉक अँड रन रॅली काढण्यात आली. तहसीलदार सुशीलकुमार बेल्हेकर आणि नगरपंचायत मुख्याधिकारी विशाल पाटील यांच्या नेतृत्वाखाली रॅलीला सुरुवात झाली. ही रॅली हातकणंगले शहर, मुख्य बाजारपेठ, विठ्ठल मंदिर, नगरपंचायत, मोती तालीम चौक, शाहू कॉर्नर, बाजारपेठ, पाच तिकटी मार्गे अण्णासाहेब डांगे कॉलेजवर आली. या ठिकाणी नशामुक्तीची शपथ घेऊन रॅली विसर्जित झाली. देश सशक्त व्हायचा असेल तर देशामध्ये नशामुक्ती महत्त्वाची आहे. विद्यार्थी आणि जनतेनं नशामुक्तीसाठी विशेष प्रयत्न करणं गरजेचं आहे, असं तहसीलदार सुशीलकुमार बेल्हेकर म्हणाले. यावेळी अनिस मुजावर, गुलाब शेख, मुन्ना शेख, मंगेश नरुटे, अतुल मंडपे, महसूल विभाग, तलाठी, नगरपंचायत अधिकारी, कर्मचारी सहभागी झाले होते.